स्वामी भक्तांनो, तुम्हाला सर्वात आधी माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत आहे ना, हा एक असा ग्रंथ आहे की ज्यांनी ज्यांनी त्याचं पारायण केलं, ज्यांनी ज्यांनी अकरा गुरुवार केले, त्या प्रत्येकाला त्याचं फळ हे नक्कीच मिळालेलं आहे. मी पण खूप कर्जात डुबलेले होते. माझ्या डोक्यावरती खूप म्हणजे कर्ज ना खूप जास्त झालेलं. घरात सोनं राहिलं नव्हतं, सर्व सोनाराक घाण पडलेलं. काय करावं काही सुचत नव्हतं. पण एक वेळ अशी आली की माऊलींनी जसं मला स्वतःहून त्यांच्याकडे बोलवून घेतलं की बाळा माझ्याजवळ ये. आणि मी माझ्या मिस्टरांशी बोलून स्वामींच्या दरबारात गेले आणि तिथून पुढे मी स्वामी सेवा चालू केली. जेव्हा मी स्वामी सेवा चालू केली ना, म्हणजे घरात जी होणारी भांडणं थांबली, क्लेश थांबला, घरात शांतता पसरली आणि घरात म्हणजे एकदम आनंदीमय वातावरण झालं. त्याच्यानंतर मी स्वामींचे एकवीस सारामृत हे पारायण केलं आणि हे पारायण स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी मी पूर्ण केलं. पारायण पूर्ण झाल्याचा आनंद वेगळाच होता. थोड्याच दिवसांनी मी स्वामींकडे ज्या गोष्टीसाठी संकल्प केलेला ना, माझी ती गोष्ट पारायण संपलं आणि दुसऱ्या दिवशी माझी ती गोष्ट पूर्ण झाली. म्हणजे एवढा अनुभव आहे त्याच्यात, अजून पण खूप जास्त अनुभव आहेत प्रत्येक गोष्टींसाठी. स्वामींना फक्त एकच मागणे, स्वामी तुम्ही मला भरभरून दिले, काही नको, फक्त आता एकच कृपा करा, मला तुमच्या चरणांचा विसर कधीच पडून देऊ नका, मला नेहमी तुमच्या चरणाजवळ ठेवा माऊली. श्री स्वामी समर्थ.